मूलबाळ होत नसलेल्या बहिणीसाठी तीन महिन्यांचे मूल चोरणाऱ्या एका महिलेसह तिच्या बहिणीला आणि मेव्हण्याला मुंब्रा पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. तर चोरलेले बाळ आईला सोपवण्यात ठाणे पोलिसांचे कौतुक केलं जात आहे. तर चोरलेले बाळ आईला सोपवल्याने ठाणे पोलिसांचं कौतुक केलं जात आहे. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये मुंब्रा पोलिसांच्या कामगिरीची माहिती दिली आहे. नसरीन शेख, मुजीज गुलाब आणि सैरू आणि सैरुनिसा मुजीब असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. या गुन्ह्याची माहिती अशी आहे की मुंब्रा येथील खडी machine road D C B D B C bank येथे राहणाऱ्या फरजाना मंसुरी या त्यांच्या तीन वर्षाची मोठी मुलगी आणि तीन महिन्यांचं बाळ आफियानाला घेऊन बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सहा वाजता रस्ता ओलांडत होत्या. मोठी मुलगी रडू लागली. यावेळी आरोपी नसरीन शेख हिने देखील त्याच भागात जात असून तिची मुली तिची मुलगी स्वतःकडे घेतली. काही अंतर चालून गेल्यानंतर आरोपी महिला बाळाला घेऊन रिक्षात बसून पळून गेली होती. याबाबतचा गुन्हा मुंब्रा पोलीस ठाण्यामध्ये दाखल होताच मुंब्रा पोलिसांनी चार पथके तयार करून गुन्ह्याचा शोध सुरू केला. ही महिला ज्या रिक्षात बसून गेली होती त्या रिक्षाचा सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे शोध घेण्यात आला तर बुरखाधारी महिला मुंब्रा रेल्वे स्टेशन येथे गेल्याचं निष्पन्न झालं होतं. मुंब्रा पोलिसांनी कर्जत, कसारा आणि मुंबईकडे जाणाऱ्या रेल्वे फलाटांवरील सर्व सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून तपास केला. हा तपास करत असताना ही महिला ज्या बाळाला घेऊन गेली होती त्याच्या डाव्या पायाला मोजाच्या दिशेने पोलिसांनी तपास सुरू केला. पोलिसांना गुंगारा देण्यासाठी या महिलेने ठाणे स्टेशन येथे बुरखा बदलला होता. पोलिसांनी ही महिला दोन जणांना भेटून पुन्हा मुंब्रा येथे आली असल्याची सीसीटीव्ही फुटेजवरून दिसल्याने पोलिसांनी या महिलेला ताब्यात घेतलं. तिला पोलिसी खाक्या दाखवताच तिने आफिखाला अकोला जिल्ह्यातील खेटरी या गावी तिच्या बहिणीकडे ठेवल्याची बाळाला कबुली दिली आहे. मुंब्रा पोलिसांनी अकोला येथे जाऊन आरोपी मजीज गुलाब आणि खैरू ख्रिसा मुजीज या दोघांना अटक करून तीन महिन्यांचं बाळ सुखरूप मुंब्र्यामध्ये आणल्याची माहिती दिलेली आहे. या तपासामध्ये तब्बल सहाशे सीसीटीव्ही फुटेजचा तपास करून अखेरीस ह्या बाळाला आईच्या ताब्यात दिल्याचं आशुतोष डुंबरे यांनी सांगितलंय. मुंब्रा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन पगार, शरद कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजस सावंत, विनायक माने, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र पाखरे, सूरज पाटील, पोलीस हवालदार सतीश खांबडे, संदीप थोरात, अंकुश शिंदे, कांबळे, वसावे, गायकवाड, अजिज तडवी, पोलीस शिपाई अजिंक्य महाडिक, नितीन पाटोळे, महिला शिपाई दुर्गा देसाई यांनी ही कामगिरी केली आहे.